एक दोन दिवसापूर्वी अजितदादा पवार यांनी प्रसारमाध्यमांशी बोलत असताना एक स्टेटमेंट केलं होतं आणि त्यामध्ये अजितदादा यांनी असं सांगितलं की sharad pawar हे माझ्यासाठी दैवत आहे, मी त्यांच्या डोळ्यात डोळे घालून पाहू शकत नाही, बोलू शकत नाही, म्हणून मी त्यांना लांबूनच त्यांना नमन करतो, दंडवत घालतो. पण हा विषय ज्यावेळेस sharad pawar यांच्या पस नेला त्यावेळेस sharad pawar यांनी पानउतारा हा एका त्याचा काय असतो, म्हणजे sharad pawar यांनी अजितदादांचा अगदी एका वाक्यामध्ये पानउताराच करून टाकला. कारण एक दोन दिवसापूर्वी असं अनौपचारिक गप्पामध्ये अजितदादा यांनी हे स्टेटमेंट केलं होतं. मात्र मुळात मुद्दा असा आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या अजितदादा पवार यांनी sharad pawar यांच्यावर अतिशय टोकदार हल्ले चढवले होते, तुम्ही निवृत्त कधी होणार त्यांच्या या स्टेटमेंटवरून अजितदादा हे का sharad pawar यांच्या मरणाची वाट बघतायत का अशी जोरदार चर्चा झाली होती आणि त्यावरून अजितदादा पवार यांच्यावर सडकून टीका झाली होती. एवढंच नाही तर ज्यावेळेस sharad pawar यांनी आपल्या राजकारणातून निवृत्त होतोय अशी घोषणा केली होती त्यावेळेस जो राडा झाला होता त्यावेळेस अजितदादा पवार वगळता सगळ्यांनीच sharad pawar यांच्यावर दबाव आणला होता की तुम्हीच अध्यक्षपदावर राहा. मात्र त्यावेळेस अजितदादा पवार यांनी ए तू गपऱ्या तुलाच फार कळतं का अशा प्रकारची भाषा वापरून त्यांचा तो व्हिडिओ सुद्धा खूप व्हायरल झाला होता. आणि त्यामुळे तुम्ही राजकारण कधी करणार, तुमचं वय काय झालंय अशा प्रकारची सडकून टीका लोकसभा निवडणुकीमध्ये अजितदादा पवार यांनी केली होती. मात्र आता ते अशा प्रकारची नरमाईची भाषा करतायत. हाच प्रश्न ज्यावेळेस sharad pawar यांच्यावर यांच्यापाशी विचारला गेला त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की ते काय बोलतात यापेक्षा त्यांची कृती काय आहे हे फार महत्त्वाचं आहे. आणि लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी आमचे उमेदवार पाडण्यासाठी म्हणून भाजपला मदत केली. याचा अर्थ sharad pawar यांना हे सुचवायचं आहे की अजितदादा यांचा रोल हा त्या ठिकाणी महायुतीमध्ये फक्त आणि फक्त भाजपला हतभार लावणं हा आहे. त्यामध्ये अजितदादा यांच्या गटाला, यांच्या पक्षाला फार काही हातात लागणार नाही. आणि आज ते अशा प्रकारची वक्तव्य जरी करत असलं तरी विधानसभा निवडणुकामध्ये भाजपला मदत करणं आणि आमचे उमेदवार पाडणं हा एकच धंदा त्यांच्यासमोर आहे. त्यामुळं ते काय बोलतात काय बोलत नाहीत याकडे बघण्यापेक्षा sharad pawar यांनी एक स्टेटमेंट ते खूप महत्वाचं होतं आणि या वक्तव्यावरूनच अजितदादा पवार यांचा जो पाणउतारा होऊ शकतो. sharad pawar यांनी असं सांगितलं की अजितदादा हे काय त्यांच्या मनाचं बोलतात का? आता sharad pawar यांनी असं का सांगितलं तर त्याचं कारण आहे ते म्हणजे अजितदादा पवार यांनी नेमलेली पी आर एजन्सी, म्हणजे पी आर म्हणजे ज्याला आपण म्हणू शकतो की पब्लिक रिलेशन वगैरे, म्हणजे बोलायचं कसं, चालायचं कसं, वागायचं कसं, ड्रेस वगैरे सेन्स कसा असावा, काय असावं, भाषण कसं करावं, मुद्दे काय बोलावे हे दुसरे सांगत असतात. ती एक एजन्सी असते आणि त्यासाठी अजितदादा पवार यांनी जवळपास शंभर दोनशे कोटी रुपये पाण्यात घातलेले आहेत असं बोललं जाते. म्हणजे ते लोक अजितदादा यांना सांगणार की तुम्ही असं बोला, असं बोलू नका, हे वाक्य बोला, ते बोलू नका, आणि त्याचं ऐकून अजितदादा हे अशा प्रकारची वक्तव्य करतात. याचा अर्थ अजितदादा पवार यांचा मूळ स्वभाव हा काय आहे हे मला चांगलं माहीत आहे असं sharad pawar यांना सुचवायचं आहे. आणि अजितदादा पवार यांचा मूळ स्वभाव हा लोकसभा निवडणुकीमध्ये हा दिसून तर आलायच आणि त्यामुळंच भाषण करत असताना अजितदादा पवार यांनी sharad pawar यांच्यावर बेफाम सडकून टीका केली होती. तुमचं वय हे आता ऐंशीच्या पुढे गेलं आहे, अजूनही तुम्हाला खुर्ची सोडवत नाही आणि आत्ता जर तुम्ही निवृत्त झालं नाही तर आमचंच म्हातारं व्हायची वेळ आली आहे, तरी देखील तुम्हाला खुर्ची सोडवत नाही तर मग आमच्या हातामध्ये तुम्ही पक्ष देणार तरी कधी, अशा प्रकारची टीका ही अजितदादा यांनी केली होती. आणि त्यामुळं लोकसभा निवडणुकीमध्ये दणका बसला आणि आता दणका बसल्यानंतर हे सुचलेलं शहाणपण आहे. मात्र हे शहाणपण सुद्धा अजितदादा यांना स्वतःहून सुचलेलं आहे का, तर बिलकुल नाही. आणि त्यामुळंच sharad pawar यांनी असं सांगितलं की ते जे बोलतायत ते काय त्यांच्या मनाचं थोडंच बोलतायत, त्या एजन्सीचे लोक जे आहेत ते लोक अजितदादा यांना जसं शिकवतात तसं ते बोलत असतात. मात्र ते काय जरी बोलले असले तरी महाराष्ट्राची जनता ही काय एवढी दुधखुळी नाही, त्यांना कळतंय की हे सगळं चाललंय काय. आणि म्हणून भाजपला हतभार लावत बसणं हा एवढा एकच अजितदादा यांच्यासमोर धंदा राहिलेला आहे. त्यामुळं आपण असं जर बोललं तर लोक आपल्याकडे डायव्हर्ट होतील हा गैरसमज अजितदादा पवार यांचा आहे. मात्र sharad pawar यांच्यावर इतके संकट जरी आली तर त्यांनी अशा पी आर एजन्स्या वगैरे कधी नेमल्या नाही, कारण लोकांना आपलं कसं करायचं हे sharad pawar यांना चांगलं माहिती आहे. त्यामुळं एजन्सीवाल्याला पैसे देऊन तुम्ही मला सांगा की लोकांपुढे जायचं कसं, बोलायचं कसं, हे sharad pawar यांना फारशी काही गरज नाही. अजितदादा यांनी तसं जरी केलं असलं तरी अजितदादा यांचा मूळ स्वभाव काय आहे हे sharad pawar यांच्या इतकं कोणालाही माहिती नाही. आणि त्यामुळं आता ते माझे दैवत वगैरे असं काही जरी म्हटलं असं तरी चार महिन्यापूर्वी तुमचं वय पंच्याऐंशी झालं, तुम्ही म्हातारे झाला, तुम्ही रिटायर व्हा अशी भाषा वापरणारे आता फक्त लोकांना मूर्खात काढण्यासाठी अशा प्रकारची भाषा वापरतात आणि दुसरे सांगतायत म्हणून ते बोलतायत. आणि त्यामुळं या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा आमचे उमेदवार पाडायचे आणि भाजपला मदत करायची हा एकच त्यांच्या पुढं कार्यक्रम आहे. त्यामुळं ते फक्त आणि फक्त भाजपला सहकारी म्हणून त्या ठिकाणी आहेत असं म्हणून sharad pawar यांनी अजितदादा यांच्या त्या वक्तव्यातली सगळी हवा काढून टाकली. आणि त्यामुळं अजितदादा पवार इतका पाण्यासारखा पैसा टाकून सुद्धा स्वतःची इमेज ब्रँडिंग करण्याचा इतका खटाटोप जरी करत असले तरी sharad pawar हे इतके अनुभवी आहेत की ते अजितदादा पवार यांचा मूळ स्वभाव त्यांना माहिती आहे. आणि त्यामुळंच अशा प्रकारे अजितदादा पवार यांचा त्यांनी सरळ सरळ पान उतारा करून टाकला. मित्रांनो, या विश्लेषणाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.